काषाय वस्त्रं करदंडधारिणं कमंडलूपद्मकरेण शंखं चक्रं गदाभूषितभूषणाढ्यं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. नमो जन्मभूमी जिथे जन्म झाला, नमो आर्यभूमी जिथे वाढियेला, नमो कर्मभूमी जिथे गुप्त झाला, नमस्कार माझा सद्गुरु दत्तात्रयाला. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्रीपाद श्री वल्लभ स्वामी महाराज की जय. साधकांनो, श्रीपाद श्रीवल्लभ दत्तात्रयांचा आद्य अवतार असलेले भगवान यांची उद्या जयंती आहे. उत्पत्ती, स्थिती आणि लय या तिन्ही शक्ती सामर्थ्याच्या पलीकडे असलेले विशिष्ट असे चतुर्थ तत्व ज्यांना ज्ञात आहे असे परमात्मा म्हणून यांचा उल्लेख केला जातो. गणपती अथर्व शीर्षामध्ये ज्याप्रमाणे लिहिलंय, सत्व, रज आणि तम या तीन गुणांपलीकडचा स्थूल, सूक्ष्म आणि आनंद या तीन देहापलीकडचा आणि भूत, वर्तमान आणि भविष्य या तीन काळापलीकडचा असं ज्याप्रमाणे गणेशाचं वर्णन केलं जातं तेच वर्णन श्रीपाद श्रीवल्लभ यांच्या स्वरूपाचं आहे. त्यांनाही हे वर्णन चपखल बसतं. भगवान श्री दत्तात्रय जगदुद्धारासाठी जगदुद्धारासाठी इसवी सन तेराशे वीस मध्ये आंध्र प्रदेशातील पूर्व गोदावरी जिल्ह्यात पिठापूर क्षेत्री अप्पलराज शर्मा आणि सुमती या पुण्यवान दाम्पत्याच्या पोटी श्रीपाद श्रीवल्लभ या नावाने प्रगट झाले असं म्हटलं तर ते वावगं ठरू नये. सरस्वती गंगाधर चरित्र जे आहे, सरस्वती गंगाधर रचित गुरुचरित्र जे आहे, त्या गुरुचरित्रामध्ये श्रीपाद श्रीवल्लभांची अतिशय थोडी माहिती आहे.
दत्तभक्त आणि सामान्य लोकांना सर्वात जास्त ते म्हणजे कारंज क्षेत्राचे श्री नृसिंह सरस्वती अवतार यांच्याविषयी भरपूर माहिती आहे. पण पहिला अवतार श्रीपाद श्रीवल्लभांबद्दल फारच कमी त्यांच्या कार्याचा तसेच पिठापूर या त्यांच्या जन्मक्षेत्राचा फार कमी लोकांना माहिती आहे. पिठापूर क्षेत्रामध्ये अप्पलराजन व सुमती हे दत्तभक्त दाम्पत्यांना एकूण चार मुलं बरं का, त्यापैकी दोन अपत्य झाली आणि गतप्राण झाली, तर दुसऱ्या दोघांमधील एक अपत्य अंध आणि एक पंगू. आता हा दुर्दैवाचा दशावतार म्हणायला काही हरकत नाही. बघा ना, मी सांगितलं दत्तभक्त यांना चार मुलं, दोन गेली, त्या दोन मधनं जी दोन वाचली त्यातला एक अंध आणि एक पंगू, म्हणजे हा दुर्दैवाचा दशावतारच म्हणावा लागेल. आणि या दुर्दैवाचा दशावतार चालू असताना एक दिवस माध्यान्हकाळी, बरोबर अतिथी वेळ, माध्यान्ह काळ, आमच्या दत्तप्रभूंचा भिक्षेचा काळ, एक अतिथी त्यांच्या घरासमोर येऊन उभा राहतो आणि भिक्षा मागू लागतो. आता त्या दिवशी या अपलराज आणि सुमतीच्या घरी श्राद्ध होतं. सुमती घरामध्ये एकटीच होती. या अपराह्न काळात दरवाजात उभे राहिलेल्या अतिथींनी भिक्षा वाढ अशी आरळी दिली. तो आवाज ऐकून ती बाहेर आली. वास्तविक श्राद्धाच्या दिवशी ब्राह्मण जेवून गेल्याशिवाय कोणालाही जेवण वाढता येत नाही अशी पूर्वापार रूढी.
परंपरा आहे. आता आहे की नाही मला सांगता नाही येणार, पण अतिथीकडे तिने बघितलं, त्याच्या तेजपुंज रूप पाहून सुमती विसरून गेली. आपल्या घरी श्राद्ध आहे, अजून ब्राह्मणांना आपण अन्नोदक दिलेलं नाही, पिंडदान केलेलं नाही, आणि हा अतिथी समोर आलेला आहे, पण त्याचं तेज बघून ती हे सगळं विसरून गेली आणि तिने त्या अतिथीला भिक्षा वाढली. तिने भिक्षा घातली, तो अतिथी प्रसन्न झाला. आता हो, तो अतिथी म्हणजे सामान्य नव्हता हा, तो अतिथी म्हणजे साक्षात त्रिगुणात्मक स्वरूप सद्गुरू दत्तात्रय होते. ते परीक्षा बघायला म्हणा किंवा कसंही म्हणा, तिच्या दरवाजामध्ये अतिथी म्हणून आले होते. तिने त्याचा विचार नाही केला, त्यांच्या तेजाकडे बघून त्यांनी भिक्षा वाढली. ते प्रसन्न झाले. तिला म्हणाले, तू काहीही वर माग, तुला मी ते द्यायला तयार आहे, तू माग. घरामध्ये असलेली परिस्थिती, आपल्या दोन अपत्यांची असलेली अवस्था, त्यामुळे ती दुःखी कष्टी सुमतीने त्यांच्याकडे बघून सांगितलं, महाराज आपल्यासारख्या तेजोमय मुलाची मी अपेक्षा करते. काय क्षण असेल तो. भगवान दत्तात्रय प्रसन्न झाले आहेत. अतिथी रूपात येऊन त्या सुमतीला वरमाग म्हणून सांगितल्यानंतर त्या मातेनी काय सांगावं, तर आपल्यासारख्या तेजोमय पुत्राची अपेक्षा करते मी, अशी त्यांना विनंती केली. यतिवेशात असलेल्या श्री दत्तात्रयाने कुठल्याही क्षणाचा विचार न करता, माते मीच तुझ्या पोटी जन्म घेईन, हा आशीर्वाद देऊन मोकळे झाले. याला म्हणतात भोळे सद्गुरू, याला म्हणतात गुरुकृपा.
दिलेल्या आश्वासनाप्रमाणे सद्गुरूंनी जर आश्वासन दिलं तर त्या आश्वासनावर ते ठाम असतात. दिलेल्या आश्वासनाप्रमाणे झालेला मुलगा म्हणजेच आमचे दत्त अवतारी श्रीपाद श्री वल्लभ स्वामी महाराज. पिठापूरमध्ये सोळा वर्ष, पिठापूरमध्ये सोळा वर्ष आणि कुरवपूरमध्ये चौदा वर्ष, एकंदर फक्त तीस वर्षाचा कालावधी. सोळा वर्ष पिठापुरात, चौदा वर्ष कुरवपुरात. या कालावधीत अद्भुत असं त्यांचं लीला चरित्र आहे. इहलोकातील सर्वांना शाश्वत सुख प्रदान केलंय. त्यांच्या ज्या बाललीला होत्या ना, त्या द्वापार युगातल्या बालकृष्णाच्या लीलेसारख्याच अत्यंत मधुर आणि अद्भुत अशा आहेत. पुढे जप, तप, ध्यान, तपस्या या सर्वांचे फल स्वतःला न घेता सृष्टीला देत आपल्या भक्तांची अश्विव्याप्तीतून सुटका करण्यासाठी त्यांनी आपले तपोबळ सहस्रपटीने वाढवले. आपल्या दिव्य आणि अगम्य आणि मानवाच्या दृष्टीने अनाकलनीय असलेल्या, अनाकलनीय, माझ्या प्रत्येक शब्द नीट ऐका तुम्ही, अनाकलनीय असलेल्या लीलाद्वारे जनता जनार्दनांच्या उद्धारासाठी त्यांनी आपलं आयुष्य खर्ची घातलं. तीस वर्षाचं आयुष्य फरक त्यांनी काढलंय. तीस वर्षानंतर कृष्णामध्ये भगवान श्रीपाद श्रीवल्लभ गुप्त झाले आहेत. ते सुद्धा एका मातेला आशीर्वाद दिला होता, तुझ्या पोटी पुढच्या जन्मी करंज नगरीत नरसिंह सरस्वती या नावाने जन्माला येईन म्हणून. पाण्यावरून चालणं, व्यंग असलेल्या व्यक्तीला अव्यंगत्व प्राप्त करून देणं, थोड्या लोकांसाठी शिजलेलं अन्न कमी असूनही ते सर्वांना पुरून शिल्लक राहणं, लांबच्या प्रवासासाठी दूध दही लोणी खराब न होता नीट राहणं, अंध व्यक्तीस दृष्टी प्राप्त करून देणं, मृत जीवास जीवदान देणं, अशा कितीतरी कितीतरी चमत्कृती पूर्ण लीला यांनीच आमच्या श्रीपादांचं आयुष्य भरलेलं आहे. या दिव्य लीलांच्या प्रकटनातून प्रामुख्याने संत सज्जनांचं संरक्षण, कर्ममार्गाचं आचरण, गर्वहरण, दृष्टांचं निर्दालन, अस्पृश्यता निवारण, सत्कर्माचे प्रचारण, भूदान, अन्नदानाचे महत्व, नामस्मरणाचा महिमा, भूत पिशाच बाधांचे निर्मूलन आदी अनेक गोष्टींचा त्यांनी संदेश तात्कालीन समाजाला दिला. तीस वर्षाच्या आयुष्यामध्ये त्यांनी काय काय केलंय बघा. या सगळ्या आपल्याला अद्भुत आणि आश्चर्य आश्चर्यकारक अशा गोष्टी वाटतील. साधारणतः साडेसातशे वर्षापूर्वीची ही गोष्ट आहे. आंध्र प्रदेशमध्ये पिठापूरला या दैवी बालकाने बालवयात म्हणजे सोळाव्या वर्षाच्या आतच सकळ शास्त्रात विशिष्ट असं वेद वेदांत प्रावीण्य मिळवलं. नंतर समस्त मानव जातीच्या कल्याणासाठी या बालकाने भारत भ्रमण केलं. गोकर्ण महाबळेश्वर, बद्रीनाथ, श्रीशैल्य असं फिरत फिरत आणि फिरताना ब्रह्मविद्येचा प्रचार करीत. नुसते नाही फिरले, जनकल्याण केलं. जनकल्याण करत करत ब्रह्मविद्येचा प्रसार पण केला आणि असं करत कुरवपूरला आले. त्या ठिकाणी त्यांनी तपश्चर्या केली. तुम्ही जर कधी पिठापूरला गेलात तर त्या देखण्या मंदिरातील श्रीपाद श्रीवल्लभांच्या पवित्र दर्शनाने तुमच्या डोळ्याचं पारणं नक्कीच फिटेल, याची मला शाश्वती आहे. भगवान श्रीपाद श्रीवल्लभ संन्यास आश्रमामध्ये कसं राहावं, मंदिराच्या प्रांगणामध्ये तुम्ही जर त्या मंदिरात गेलात तर तिथे औदुंबर वृक्ष आहे, त्या ठिकाणी भगवान दत्तांच्या पादुका आहेत.
पिठापूरमध्ये अतिशय प्राचीन असं कुक्कुटेश्वराचं दगडी मंदिर आहे. त्या मंदिरासमोर एक तलाव आहे. गावाच्या बाहेर, पिठापुरम गावाच्या बाहेर उंच डोंगरावर अन्नवरम येथे श्री सत्यनारायण मंदिर तसेच अनघालक्ष्मी मंदिर ही दोन्ही प्रेक्षणीय स्थळं आहेत. श्रीपाद श्रीवल्लभ तीस वर्ष भूतलावावर होते. त्यांनी एका स्त्रीला वर दिला आणि तुझ्या पोटी मी करंज नगरीमध्ये नरसिंह सरस्वती या रूपाने जन्म घेईन असं सांगितलं. त्यावेळेस त्यांच्याकडे एक रजक धोबी रोज त्यांच्या दर्शनाला येत होता. त्याला राजा बनण्याची इच्छा होती. त्यालाही विचारलं, तुला या जन्मात राजा बनायचं का पुढच्या जन्मात? त्यांनी सांगितलं, हा जन्म तर आता संपत आलाय, पुढील जन्मात. म्हणून त्याला सांगितलं, पुढील जन्मात मी तुला दर्शन देईन आणि तुला राजा बनवीन. तोच म्लेच्छ, तोच यवन राजा, गुरुचरित्रामध्ये त्याचा उल्लेख आहे. त्या स्त्रीला दिलेल्या शब्दाप्रमाणे जागण्याकरता श्रीपादांना गुप्त होणं आवश्यक होतं. म्हणून श्रीपाद श्रीवल्लभ अश्विन वद्य द्वादशी या दिवशी ते कृष्णेमध्ये गुप्त झाले. कृष्णामाईच्या कुरवपूरला जे कृष्णामाईचं पात्र आहे त्या पात्रात आमचे श्रीपाद श्रीवल्लभ अदृश्य झाले. भक्तांना दुःखाचा प्रचंड म्हणजे त्या दुःखाचं वर्णन करणं सुद्धा कठीण आहे. बर, त्यांनी सांगितलं, मी जरी अदृश्य असलो, मी देहरूपाने नसलो, तरीही जे माझी निष्ठेनी सेवा कर, जे श्रीपाद श्रीवल्लभ बोलले तेच शेवटी नृसिंह सरस्वती सुद्धा बोलले आहेत आणि ते तसं त्यांनी केलं आहे. श्रीपाद गुप्त झाल्यानंतर कुरवपूरला आलेल्या एक धनिक भक्ताला चोरांनी मारलं असताना तिथे जाऊन, त्यावेळेस श्रीपाद श्रीवल्लभ गुप्त होते, तो समाराधना करायला आलेला होता. असे अनेक लीला श्रीपादांच्या आहेत हो. आपल्या आजोबांशी त्यांचे जे संवाद आहेत ते खरोखर ऐकण्यासारखे आहेत. शंकर भटाचं आणि श्रीपादांचं संवाद खरोखर तुम्हाला मिळाले तर ऐका, खूप सुंदर आहेत, ऐकण्यासारखे आहेत. पिठापूर हे श्रीपादांमुळे सिद्ध झालं हे जेवढं आहे, तसंच पिठापूर हे खरं पूर्वकालापासूनच सिद्ध क्षेत्र आहे. गयासुराच्या शरीरावर या ठिकाणी देवतांनी यज्ञ केलाय, ते हे ठिकाण आहे. पिठापूर हे ठिकाण श्रीपादांच्या दृष्टीने त्यांचा जन्म झाला म्हणून जेवढं प्रसिद्ध आहे तेवढंच गयासुराच्या पाठीवर किंवा शरीरावर देवतांनी यज्ञ केला तेव्हा त्याचे मस्तक गयेला होतं. केवढा मोठा असेल तो असुर, तर पाद पिठापूरमध्ये होते. म्हणून या क्षेत्राला ज्याप्रमाणे पिठापूर म्हणतात तसंच या क्षेत्राला पादगया असंही संबोधन आहे. संपूर्ण भारत देशात काशी येथे बिंदू माधव, संपूर्ण भारताचा विचार केला तर काशी येथे बिंदू माधव, प्रयाग येथे वेणी माधव, रामेश्वर येथे सेतू माधव, त्रिवेंद्रम येथे सुंदर माधव आणि पिठापूरमध्ये कुंती माधव, अशी माधवाची पाच प्रमुख मंदिरं आहेत. पांडव, माता कुंती हिनं याच पिठापूरमध्ये माधवाची पूजा केली होती, म्हणून हे स्थान कुंती माधव नावाने प्रसिद्ध आहे. या स्थानाला सुद्धा दक्षिण काशी असंही म्हणतात. असा या श्रीपादांचा सुद्धा उद्या जन्म आहे. श्रीपादांबद्दल बोलण्यासारखं भरपूर आहे, भरपूर म्हणजे भरपूर आहे. गुरुचरित्रामध्ये जरी त्यांचा उल्लेख अतिशय थोडा असला, साधारणतः चार पाच दहा अध्यायापर्यंत, अकरावा अध्यायानंतर नरसिंह सरस्वतींचा जन्म आहे, तरीही श्रीपादांचे कार्य हे खूप मोठं आहे आणि ते सुद्धा लहान वयात. अशा या श्रीपादांना नतमस्तक व्हावं आणि त्यांचा आवडीचं सिद्धमंगल स्तोत्र मी तुम्हाला म्हणतो. श्रीमद अनंत श्री विभूषित अप्पर लक्ष्मी नरसिंह राजा, जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमद खंड श्री विजयी भव. श्री विद्याधरी राधा सुरेखा श्री डाकीधर श्रीपादा, जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव. माता सुमती वात्सल्यामृत परिपोषित जय श्रीपादा, जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव. सत्य ऋषीश्वर दुहितानंदन बापनाचार्य श्रीचरणा, जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव. सवित्र काठक चयन पुण्यफल भरद्वाज ऋषिगोत्र संभवा, जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव. पुण्यरूपिणी राजवांसुत गर्भ पुण्यफल संजाता, जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव. धौचौपाती देह लक्ष्मी धन संख्या बोधित श्रीचरणा, जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव.
सुमती नंदन नरहरिनंदन दत्त देव प्रभु श्रीपादा, जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव. पीठिकापूर नित्य विहारा मधुमती दत्ता मंगलरूपा, जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव. जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव. जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. उद्या भाद्रपद शुद्ध चतुर्थी आहे. त्या महापर्वकाल दिवशी भगवान गणेश आणि भगवान श्रीपाद श्रीवल्लभ यांच्या चरणी नतमस्तक होऊन आपल्या सर्वांच्या सर्व इच्छा मनोकामना ते पूर्ण करोत अशी त्यांच्या चरणावर विनंती करतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.